अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे जगतमान्य जगद्गुरु तथागत भगवान बुद्ध, राष्ट्रघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारांना, विचारांना, प्रतिमांना त्रिवार पंचांग प्रणाम. त्याबरोबरच दिनांक 12 फेब्रुवारी पासून भिक्खू संघाने महाबोधी महाविहार या ताब्यात घेण्यासाठी आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याला जवळजवळ एक महिना झालेला आहे आणि त्यामुळं आतापर्यंत निवेदनं दिली, रॅली काढली आणि आज भारतीय बौद्ध महासभा जिल्हा सोलापूर, त्याबरोबरच वंचित बहुजन आघाडी जिल्हा सोलापूर यांच्या वतीने हा मोर्चा काढून शासनाला आपलं निवेदन सादर करण्यासाठी बौद्ध इथे जमा झालेले आहेत. आणि या तमाम बौद्धांचं एकच म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण आतापर्यंत ऐकलेला आहे की ज्या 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 त्या धर्माचे त्यांचे जे काही मंदिर आहेत, विहार आहे, चर्च आहेत, मस्जिद आहे, ते त्यांच्या ताब्यात आहेत. केवळ जगातलं एकमेव बौद्धांचं जे आदर्श ठिकाण आहे, पवित्र ठिकाण आहे, ते ठिकाण मात्र अजूनही ब्राह्मणांच्या, हिंदूच्या ताब्यात आहे. आणि म्हणून तमाम बौद्ध भिक्खू संघाच्या मार्फत भिक्खू संघाला पाठबळ देण्यासाठी या ठिकाणी आपलं विचार सादर करण्यासाठी, शासनाला जाग आणण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहेत. आणि शासनाने लवकरात लवकर जागे होऊन हे बौद्धांचं स्थळ बौद्धांच्या ताब्यात द्यावं, यासाठी हा बौद्ध समाज एकवटलेला आहे. आताच जिल्हाध्यक्षाने सांगितल्याप्रमाणे यानंतर जेल भरो आंदोलन अगदी तीव्र स्वरूपात होईल, तेव्हा या गोष्टीला शासनाने लवकरात लवकर जाग होऊन तमाम बौद्धांची ही मागणी मान्य करून या विहाराला बौद्धांच्या ताब्यात द्यावं.
सारीपुत्र, त्याचबरोबर पवित्र असा भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी या संघटनेच्या माध्यमातून मंदिराचा कायदा रद्द करण्यासाठी हे राज्यव्यापी आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये एकच आमची मागणी आहे की त्यामध्ये विहारामध्ये जो कायदा आहे तो कायदा एक तर रद्द झाला पाहिजे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट की संपूर्ण कमिटी बौद्धांची असली पाहिजे आणि ती बौद्धांचीच जागतिक स्तरावरती ती कमिटी असली पाहिजे, अशा प्रकारचा आमची मागणी आहे.
कारण ते महाबोधी विहार आता एकट्या भारताचा राहिलेला नाही आहे, अखिल विश्वाचा महाबोधी बुद्ध विहार आहे. आणि जगामध्ये जेवढे पण बुद्धिस्ट लोक आहेत ते बुद्धिस्ट लोक भारताकडे पाय सुद्धा करून झोपत नाहीत. ही एवढं पवित्र त्या ठिकाणी असणारं स्थळ आहे. आणि या पवित्र स्थळामध्ये एक म्हण आहे, माहिती आहे का तुम्हाला, की त्या काळामध्ये असणारे जे काही भंते होते त्या भंतेने आपल्या देशाला जाताना तिथल्या असणाऱ्या एका महंताला ती देखरेख करण्यासाठी सोपवलेलं होतं की काही दिवस तुम्ही याची देखरेख करा आणि मग आम्ही नंतर आल्यानंतर आम्ही आमच्या ताब्यात घेऊ. ते म्हण आहे एक बघा, बापनाला दिली ओसरी हळूहळू पाय पसरी. आणि त्याने असं हळूहळू पाय पसरलं की अख्खा बुद्धविहारच आमचा आहे आणि भगवान बुद्धाला विष्णूचा अवतारच करून टाकला. एवढंच नाही, विष्णूचा अवतार म्हटलं ते म्हटलं, पुढं पिंड पण आणून त्यांनी ठेवलं. आणि मग रोज उठून तिथं पांड्या येतो आणि घंटे वाजवतो आणि एकीकडे असणाऱ्या बुद्धाच्या मूर्त्या आहेत, त्या बुद्धाच्या मूर्त्याला सांगतो की हे पांडव आहेत म्हणून. वास्तविक पाहता भगवान बुद्धाने पहिल्यांदा 5 परिव्राजकाला जो धम्मदीक्षा दिलेली होती, बुद्धाने त्यांना चिवर दिलेलं होतं, ते भिक्षू झालेले होते. कोंडेती वप्प महानाम भद्दी आणि अश्वजित त्या 5 परिव्राजकाची नावं होती. ते बौद्ध भिक्षू झालेले होते आणि त्याचाच अर्थ त्यांनी तिथं पांडवाला लावला आणि ते पांडव आहे म्हणून त्यांनी सांगायला सुरुवात केली. वास्तविक पाहता ते बौद्धांचं पवित्र स्थळ आहे आणि त्या पवित्र स्थळाचं या ठिकाणी असणाऱ्या भारत सरकारला अजिबात काय वाटत नाही. तिथला जो पंतप्रधान आहे तो पंतप्रधानाला सुद्धा बौद्धांचं काय देणं घेणं नाही. बाहेर देशामध्ये गेल्यानंतर सांगतो की मी बुद्धाच्या राष्ट्रामधून आलो, बुद्धाच्या देशामधून आलो आणि ज्या ठिकाणी बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली अशा ठिकाणी त्या ठिकाणी असणारा कायदा बदलायला तयार नाही. तिथलं बिहार सरकार जो आहे त्या बिहार सरकारमध्ये अनेक बहुजनांचे त्या ठिकाणी असणारे मुख्यमंत्री होऊन गेले, परंतु तिथल्या बहुजनांच्या असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या बुद्धगयाचा कायदा रद्द केलेला नाही. आणि म्हणून या दोन्ही सरकारचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि असणारी जी मागणी आहे ती मागणी आमची रास्त आहे आणि निश्चितपणे त्या मागणीला या सरकारनं दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला आणखी रस्त्यावरची लढाई तीव्र करावं लागेल. त्या ठिकाणी असताना गेल्या वेळेस शांती मार्च काढला, आज आम्ही मोर्चा काढलेला आहे, उद्या जेलभरो आंदोलन सुद्धा आपल्याला करावं लागणार आहे. जे काय करायचं आहे ते करावं लागेल, परंतु बुद्धविहार मुक्त झाल्याशिवाय, तिथून ब्राह्मण पंडितांना हकलल्याशिवाय, बौद्धांच्या ताब्यात बुद्धविहार आल्याशिवाय, आपण घेतल्याशिवाय आपण राहणार नाही. म्हणून
नमो बुद्धाय, जय भीम. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया आणि वंचित बहुजन आघाडी या दोन्हीच्या संयुक्त विद्यमाने आजचं हे राज्यव्यापी आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. संस्थेच्या आदेशाप्रमाणे हे आंदोलन होत असताना बौद्धांचं हे महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं एवढी माफक मागणी आम्ही शासनाला केलेली आहे. प्रत्येक धर्माचं पूजास्थान त्या त्या धर्मियांकडे असतं, मग बौद्धांचं धार्मिक स्थळ हे इतरांच्या ताब्यात कशासाठी? म्हणून 1949 हा जो ऍक्ट आहे तो ऍक्ट रद्द करून त्या ठिकाणी संपूर्ण बौद्धांची व्यवस्थापन यंत्रणा या ठिकाणी आली पाहिजे आणि हे स्थळ बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे, म्हणून हे आंदोलन आपण छेडलेलं आहोत आणि हे शांती आंदोलन आहे. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की जे हक्काचं आहे, जे मागून मिळत नाही ते कसं मिळवायचं तेही बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तर बाबासाहेबांच्या शिकवणुकीप्रमाणे जे मिळत नाही ते कसं मिळवायचं, कशा पद्धतीने आंदोलन करायचं, हे लोकशाहीच्या नियमामध्ये बसून आम्ही या मागण्या मागत आहोत. तर शासनाला आमचं एकच मागणं आहे की आमचं मंदिर बौद्धांचं मंदिर आहे, बौद्धांच्या ताब्यात मिळावं, एवढीच माफक अपेक्षा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
बुद्धगया महाबोधी महाविहार जे आहे त्याच्यावर जे कायदा जुन्या लागू झालेला होता 1949चा जो कायदा आहे त्याच्यामध्ये ब्राह्मणांचे त्यावेळेस घुसखोरी झालेली आहे आणि हा कायदा जो आहे तो बेकायदेशीर आहे. जे इतर मंदिर वगैरे आहेत ते पण सगळे घुसखोरीचेच आहेत. सम्राट अशोकाने 84,000 बौद्ध विहार स्थापन केले होते, ते बौद्ध विहार आज तागायत आपल्याला दिसतच नाहीत अजिबात. या सगळ्या मंदिरामध्ये त्या ब्राह्मण लोकांनी सगळे घुसखोरी करून वेगवेगळे देवाचे नाव देऊन देव तयार केलेत. ओरिजिनल ते सगळे आपले बौद्ध विहार आहेत. महाबोधी बौद्ध विहार हे जे गौतम बुद्धाचं जिथं मृत्यू झाला ते ठिकाण आहे आणि बौद्ध पूर्ण राष्ट्रामध्ये, पूर्ण ऑल जगामध्ये जे बौद्ध राष्ट्र आणि जे भारत देशामध्ये जे बौद्धिस्ट स्थान आहे महाबोधी विहार, तिथं जे ब्राह्मण लोकांचं अतिक्रमण झालेलं आहे त्या ब्राह्मण लोक विरहित सर्व विहारावर कमिटी सगळे बुद्धांचेच असावे. ज्याप्रमाणे मस्जिदमध्ये मुस्लिमांचे असतात, जैन मंदिरामध्ये जैनाचे पुजारी असतात, कुठल्याही इतर धर्मियांचे वेगवेगळ्या धर्माचे पुजारी असतात. मग बौद्ध विहार हे महाबोधी विहारमध्ये ब्राह्मणांचा शिरकाव कशासाठी? आंतरराष्ट्रीय देशातून जे आर्थिक जो पुरवठा होतो त्याचा तो मलिदा हडप करण्यासाठी हे सगळे ब्राह्मण लोकांनी शिरकाव केलेला आहे. तरी हे आपण जास्तीत जास्त आंदोलन तीव्र स्वरूपात करून जास्तीत जास्त ऑल भारत देशामध्ये जसं मोठं आंदोलन उभारल त्या सरकारला हे जे कायदा आहे तो रद्द करण्यासाठी आपण सर्वांनी घरातून बाहेर येऊन तो कायदा रद्द होण्यासाठी प्रयत्न करावा.
जे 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 आंदोलन होतील, आंदोलन आपल्याला हे फक्त नावालाच आहे, याच्या पुढे मोठमोठे आंदोलन होते. सर्वांनी पोटतिडकीनं याच्यामध्ये भाग घेऊन आंदोलन यशस्वी करण्याचा प्रयत्न करावा आणि महाबोधी बुद्ध विहार जो समितीचा 49चा कायदा आहे तो रद्द करून महाबोधी विहार हे ब्राह्मणमुक्त झालं पाहिजे. बहुसंख्येनं आज जे आलात सगळ्यांचे मी भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलातर्फे आभार मानतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
जय भीम. मी विजय साळवे, समता सैनिक दल जिल्हा सचिव. आज रोजी BT act 1949 रद्द करण्यासाठी आम्ही सर्व इथे जमा झालेलो आहोत. बिहार शासनाने जो कायदा केलेला आहे तो 1949 साली असा आहे की बौद्ध मंदिरामध्ये ब्राह्मणांचा ताबा हा योग्य आहे असं ती ॲक्ट म्हणते. हा आम्हाला मान्य नाही, तो रद्द करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत. त्याचबरोबर ती सम्राट अशोकांनी जे काही स्तूप केले होते 84,000, तिथेही ब्राह्मणांचा ताबा आहे, हे आम्हाला मान्य नाही आहे. अलेक्झांडर नावच्या एका इंग्रजाने शोध केला होता, त्याप्रमाणे कायदेशीर प्रमाणित दिलेलं आहे की सगळे बौद्ध स्तूप, बौद्ध विहार हे बौद्धांचे आहेत आणि त्याची प्रामाणिकता सरकारने द्यावी व ब्राह्मणांचा जो ताबा बौद्ध विहारांवरती आहे तो नसावा, हेच मागणी घेऊन आम्ही इथे उपस्थित आहोत. सरकारने आमचा ऐकावं हेच आमचं निवेदन. जय भीम.
आणि महाबोधी महाबुद्ध विहार बौद्धाच्या ताब्यात, महाबोधी बुद्ध विहार बौद्धाच्या ताब्यात, महाबोधी बुद्ध विहार बौद्धाच्या ताब्यात, महाबोधी बुद्ध विहार बौद्धाच्या ताब्यात. बुद्धगया मंदिर अधिनियम 1949 रद्द करा, रद्द करा, रद्द करा. बुद्धगया मंदिर अधिनियम 1949. जय भीम, नमो बुद्धाय.